नमस्कार मित्रांनो, ज्या लोकांना आपल्या व्यक्तिमत्वाची छाप इतरांवर पाडायची आहे, ज्यांना असे वाटते की लोकांनी आपल्याला नोटीस केले पाहिजे, त्यांच्यासाठी ही पोस्ट नक्कीच महत्त्वाची ठरेल. त्यामुळे आज मी तुम्हाला ज्या सहा गोष्टी सांगणार आहे त्या निवांतपणे ऐका, लक्षात ठेवा आणि जर तुम्हाला त्या पटल्या तर त्याचे अनुकरण नक्की करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. चला तर मग त्या सहा गोष्टी जाणून घेऊया. नंबर एक, कधीही कोणत्याही गोष्टीबाबत लोकांवर अवलंबून राहू नका. जी गोष्ट तुम्हाला हवी आहे ती स्वतःच्या हिंमतीवर मिळवा. कोणाकडून कधीही अपेक्षा ठेवू नका, कारण जर आपला अपेक्षा भंग झाला तर आपल्यालाच त्याचा जास्त त्रास होतो. नंबर दोन, लोकांसोबत बोलताना कधीही आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल, आपल्याकडील पैशाबद्दल, तसेच आपल्या अडचणी, आपल्या कमजोरीबद्दल, तसेच आपल्या भविष्यातील नियोजनाबद्दल कधीही चर्चा करू नये. नंबर तीन, कधीही अतिप्रामाणिक राहू नका, कारण लोक कधी तुमच्या प्रामाणिकपणाचा फायदा घेतील सांगता येत नाही. नंबर चार, कधीही विना आमंत्रण कुठेही जाऊ नये, त्यामुळे समोरच्या व्यक्तींच्या नजरेत आपली इज्जत कमी होते. किंवा जर तुम्हाला सर्वात शेवटी आमंत्रण दिले असेल तरीही अशा ठिकाणी जाऊ नये, कारण अशा वेळेस समोरच्या व्यक्तीला आपण तेवढे महत्त्वाचे वाटत नसतो. नंबर पाच, जर लोकांसमोर एखादी गोष्ट बोलून दाखवली असेल तर ती साध्य करण्यावर लक्ष द्या. जर ती गोष्ट साध्य करण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले नाही किंवा ती गोष्ट साध्य केली नाही तर लोकांचा तुमच्यावरील विश्वास उडून जाईल. नंबर सहा, लोकांशी बोलताना कधीही अति बडबड करू नका. कोणी काही विचारल्याशिवाय बोलू नका. कधीही कोणाच्याही बोलण्यात किंवा चर्चा चालू असताना मध्ये मध्ये बोलू नका. अशाने आपल्या बोलण्याकडे कोणीही लक्ष देणार नाही व आपल्याला महत्त्व देखील देणार नाही. त्यामुळे समाजात वावरताना शांत राहायचे, जास्त ऐकायचे, कमी बोलायचे व जास्त ज्ञान संपादन करायचे व स्वतःची किंमत वाढवायची. कारण जर तुम्हाला लोकांच्या नजरेत स्वतःची किंमत वाढलेली पाहिजे पाहायची असेल तर आधी आपल्याला स्वतःची किंमत वाढवावी लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला हे सुविचार कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.